या पाहु ना हे असे बघा सगळे काय आहे का? ती परिस्थिती सगळी तुम्हाला सांगितली आता ते किती डोळ्याने नाही काय करणार सांगा बरं तुम्ही परवडती का शेती परवडती नाही नाही शेतीत निमगिला निम्म पण निघत नाही वाट्यानी चिली होती ती सुद्धा परवडली नाही अख्ख मजुरीतच पैसे जातात तीच मुंबई आता त्यामुळे कसं आहे माहितीये का लग्न आपली तर फक्त पोरगी नारळ द्यायची आईपती अहो आमचं पण तसंच डोक्यात होतं आमचं आता आमचं घरी काय ठरलं होतं की अहो आम्हाला आम्ही आहेत दोघं आम्ही हाताने करून खातोय आम्हाला बाकरा तुकडा घालाय ही नाही कु आई नाही घरी कुणी नाही मग मला एखादी पोरगी आली तर बाकरा तुकडा करून घातला तरी लय झालं बाकी सगळं आमचं चांगलंय आम्हाला तुमच्याकडून कसल्याच गोष्टीची अपेक्षा नाही पूर्गी फक्त नारळ फक्त स्वयंपाक करून घातला तर भरपूर झाला आम्हाला स्वयंपाकाला अशी मग तुमचं एक टनटणी झाण बघा माहितीच मग काय अडचण तर काय अडचणच नाही घरचं खायला नसल्यामुळे आमचं मात्र वाळून गेलं काय खुलती एक पोरगी पुढं मागं काय आमचं तुम्हालाच बघायला लागणार आहे सगळे आव सगळं बघू आता फक्त पोरगी तुम्ही बरं चालतं साऊ बोलून घेतो तब... मंगे ओ! ए, मंगे तू नाही पोरीला घेऊन ये बर आपल्या गप्पा चालूच राहते ना तुम्हाला काय बोलायचं असेल ना तुमचं तुम्ही बोलून घ्या बरं बोलाय जालानी होऊन द्यायला लागते जरा तू तर चहा पाण्याच बघ तुमच्या रानात गेलो आता तात्या बर रानफिनी एकदम मस्त आहे घर ती सगळं टाका टाकी आणि तुझं फोटो पाठवला पंजाबी ड्रेसवरचा त्याच्यापेक्षा तो अशी ले लेब का साडू एकच नंबर दिसती या ती फोटो काय असला ते कमी क्वालिटीत काढलेला त्यात काय एवढं बरोबर नाही समोरासमोर खरंच लय भारी अरे साडीत बायको म्हणून लय भारी हरी चिंचू बायको अरे मग तुला माहित नाही आपलं लग्न जमणार आहे म्हणून मला काहीच नाही माहिती हे सगळं जाऊन दे ना काय का माहिती चार दिवसात लग्न जमेल बरं तुला स्वयंपाक येतो का माझं मी बनवून खाऊ शकते ठीक आहे मग आम्हाला फक्त स्वयंपाक गायपुरतच पाहिजे होते आणि तू लग्न झालं का जॉब वगैरे करणारे ते मी बघेल माझं माझ अरे जॉब करायची काय गरज आहे आपल्याकडे पाच पानाशी जेमीन आहे डीरी गिरी डिरे नुसता हिशोब ठेवला तरी बासल झालं तू आहे का बोलायला तू अरे अरे तुर नको बोलू आपल्याकडे नाही जमत ते आऊ जाऊ बोलाय सवय लाव ते जाऊ द्या आता आपण जे काय ते काय कार्यक्रम आहे ते घेऊरकून झालं बोलून तुमचं सगळं झालं सगळं एकदम झालं मी काय म्हणतो आता मी तर लावायचा कार्यक्रम उरकून घ्या आणि आठ दिवसाच्या आत लग्नाची तारीख काढा तात्या हा काय विषय मला तुम्ही सांगितला का सांगित कशाच हे लग्नाचं वगैरे सगळं आता तुझंच लग्न जमवतोय ना आपण त्यात काय एवढं ती बोला बोलली म्हणून मी साडी घातली की साडी घाल करून मग आता पुढे काय तरी बोलले आता तुला तशी पण येत नाही असतं मग यायला पाहिजे ना आता मग हे सगळं लग्न वगैरे अचानक काय प्रकारे हा मला काहीच सांगितलं नाही तुम्ही लोकांना सांगू नंतर जरा थांब आता चांगली सोयरी काली म्हणले उरकून टाकायचं हा काय विषय पण मी नाही करणार आहे हे लग्न अडचण काय पुरी अडचण काय म्हणजे नाही तुम्ही मला त्याचा बायोडाटा दाखवला ना काही त्याचं पाठचं बॅकग्राऊंड काय आहे कसा बोलतोय आणि तो मला त्याचा रक्तगट नाही माहिती त्याच काहीच नाही माहितीये आमचं लग्न नाही झालं पाहायला तुमच्या काळचा वेळ वेगळा होता आताच काय मी माझं कमावून खाऊ शकते आणि तुम्हालाही देते ना का कमी पडते कि तुम्ही माझं अचानक हे सगळं करताय अगं पण पोरात काय कमी आहे चांगलंय घरी वावर आहे घरदार चांगलंय पण आजकाल पोरींना विचारायची पण काहीतरी पद्धत आहे का नाही आजकाल परंतु द्यायची त्यांना आम्हाला तरी सांगायचं कि असे नाही असं म्हणून नाही काहीच कल्पना दिली नाही काहीच नाही मला बोलले ये सुट्टीला ये म्हणून मी आली आणि साडी घातली आणि हे असं कुठे चालतंय वाईट काय कसा बोलतोय तो काय कस बोलतोय मी नाही करणार आहे हे लग्न तुम्ही मला तिकडे बोलायला पाठवलं पाच मिनिटात मी काय त्याचा स्वभाव ओळखणार आहे आणि मी त्याच्यासोबत आयुष्य काढू कसं बोलताय तुम्ही हे सगळं आणि आज उद्या जाऊन मी त्याच्यासोबत लग्न जरी केलं आणि त्याने जर पुढे जाऊन मला सांगितलं मला साडी घालायची हे करायचं घरातलंच काम आवडायचं आणि वरून काय बोलतोय डेअरी सांभाळण्यासाठी एवढं दाखवायसाठी इथं बोललो पण तरी सगळं हे करायचं राह तुम्ही अपमान झालाय आमचा इथे येऊन चुकलं आम्ही तिला कल्पना दिली नाही पाया पडतो तुझ्या गपरा मोठी माणसं ती लग्न पण करून घेते ते लग्न करून देत ते म्हणजे काय मी त्याच्या काय आयुष्य काढू पोरीला तरी विचारायचं ना काहीतरी राहू द्या मी नाही करणार आहे मी नाही बोललो की लग्न एवढं मोठ्यानेच केलं पाहिजे कोर्ट मॅरेज सुद्धा होत आहे ते पण चांगल्या पद्धतीने काय बाहेर बघितलं समोरच आहे सगळं आताच इथे संशय घेत आहे आज उद्या मी माझ्या ऑफिस मध्ये कोणाशी काय बोलली घेतील लगेच संशय तेव्हा काय करायचं कुठे जायचंय मी संशय घ्यायला काय आम्हाला काय लागले धडित पण नाही धड तिथलं पण नाही असं कसं होईल लग्न लावून दिलं जबाबदारी आमच्याकडे आली ना, ना सगळी विचार तिला आधी काही काय नाही आधी पण आता तिला सांगितलं नाही म्हणून तिचा जरा एवढा प्रॉब्लेम झाला आम्ही तिला कल्पनाच दिली नाही सांगायला पाहिजे होत नापू आपला काही पोरी भेटत नाहीत पोर येतात त्याच पोरींशी लग्न जवळ कशाला आलाय कशाला बोलून आम्ही इथपर्यंत आलो तात्या काय आहे तुम्ही कुठला पैशांचं काय असेल ना तर मी बघून घेईल सगळं पण आता त्यांना जाऊ द्या तात्या सरळ सरळ काय ते स्पष्ट सांगा आमचा सा गोर अपमान करू अपमान सहन करणारे माणसं नाहीत आम्ही तस काय नाही नये हे बघा मी पोरीला फक्त बघायसाठी बोलवलं होतं तुम्हाला मला वाटत होतं पोरीच्या लग्न लावून द्या पण तिच्या शोकापुढं काय काय तुम्ही तुम्ही नाकार जर दिला ना तरी आम्हाला चांगलं होईल पण स्पष्ट काय आहे ती ठीक आहे चालतंय तुमचं नाकार आहे ना चालतंय येतो आम्ही चला बाप्पू बरं झालं हिने आधीच सांगितलं उद्याच्याला लग्न जमलं असतं बघा बघी झाले असती आम्ही डीजे लावला असता मंडप दिला असता मोठा खर्च केला असता आणि मंडपात हिने एवढा राडा घातला असता चार चौकात आमची काय काहीच राहिली असती आणि तू आधी सांगितलं हे चांगलं केलं त्याबद्दल आभारी मी तुझा चला थांबण्यात मजा नाही अहो जेव्हा मला लग्न करायचं असेल ना तेव्हा मी नक्कीच सांगेल आणि ते जे बोललेत ना काय असेल तुमच्या मुलीचं तसं काहीच नाहीये माझं मला अजून थोडं वयात येऊ द्या चांगला अजून पैसे कमवू द्या ना अजून आपल्याला खूप काही करायचंय सगळं खरंय पोरी तुझ पण आम्हाला वाटलं एकदा जबाबदारी पार पाडून मोकळं झालो म्हणजे बरं होईल आणि तू सांग बापाला काय पाहिजे एकुलती एक पोरगी आमच्या डोळे तुझं मार्गी लागलं म्हणजे आम्ही हो डोळ आहे मला पण सगळं तेच तर दुसरं काय आम्हाला काय वाटतं त्यांना वाटलं नको चांगले त्यांच्या घरीदारी चांगले तुझ्या सुखाचा विचार केला ना त्यांनी पण हो मला सगळं समजत आहे पण आता याच्या पुढे जेव्हा मला करायचं असेल ना तेव्हा मला सांगून करा आपण सगळी बैठक घेऊन नीट करूया ना ते तर हायच मला आमचे विचार जुने तुझे आताचे विचार फरक राहायच पण तिचं म्हणणं मी बरोबर आहे आपण लग्न जमवताना पुरीला सुद्धा विचारात घेतलं पाहिजे नाही बरोबर आहे ना आपण तिला काही कल्पनाच दिली नाही नाही तर हे घडलंच नसतं ना एवढं सांगितलं असतं तर पण पोरगी हुशार आहे आपली तिने येळ सावरून नेली ती बी महत्वाचं नाही बरोबर आहे तशी हुशारच आहे तुमच्यावरच गेली ती बरं चला ठीक आहे जेवण करू